श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवंदन कंठा टोपीच माला दंड कमंडलुधर कंटाकरक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगमलीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जिचा वर प्रसाद मिळता पुढे पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता मेली. जो अज्ञानी तिमिरनाशक अविद्याकानक छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तसे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी तयाचा नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतींच्या कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठ्या आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कारे दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करे प्रार्थना अग्नी आपल्या विखात्म जनी गावयाची योजले. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझे ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसे ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्त करुणी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मय सुखी आनंदमय सदोदित राहसी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यानी वार वार तयांचे चरणी नमन माझे साष्टांग. कलियुग व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यानी वार वार त्यांचे चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटा वसंत नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्या ग्रंथ रचना पाहून ज्ञाते हे डोलवी मान तयाच्या चरण नमिले ईश चरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया निमित्त.
वर वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुणे आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथ रचना करावी. आता करून नमन जे का श्रुती विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी ह्या अमृत जाणूनी आदर धराव जी श्रवणी असे माझे असंस्कृतवान ते कडे न पहावे. स्वामीजी भूत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आदर भक्त परिसोत प्रथमोध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गूढः. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.